ह्याची काय कारण आउट द्यायची आपल्या अंपायरला?
चुकीचं
कोणचा?
पाटील चिडतोय, पाटील.
डोक्याच्या त्याच्या बॅट घालेल उद्या. बापाच्या घरची काय म्हणावं मॅच.
बर का, काही करून सामना आपल्याला जिंकायचा आहे.
हो, जिंकायचं.
बॉलाला कसा बॉलिंग टाकू सतीश?
एक साईड परफेक्ट आहे, त्याच्या ऑफ साईडला टाका.
असं?
नाही भाऊ, आउटस्विंग मारा त्याला.
नाही नाही नाही, नाही, त्याला यॉर्कर टाका, यॉर्कर तिथं.
असं ना?
बरोबर विकेट निघाल त्याची तिथं.
आणि एकाच बॉलात सगळं टाकलं तर?
हा. एका बॉलात ती सगळी नाही ना टाकता येणार.
हा, मी टाकतो, तुम्हाला माहित नाही. बघ आता बाउंड्रीच्या बाहेर जाऊन ह्याचा कार्यक्रमच करतो.
बर, बर.
तुम्ही काळजी करणार हा, आणि सगळं मिसफिल्डिंग कोणी करणार?
चिंध्या करून टाकेन चिंध्या. दम असेल तर नादी लागा की कोणी पण.
निम्या सांगायच्या रामभाऊनी एकट्याने चिंध्या केल्या त्या. कोण चिंध्या करतोय आणि कोण गटोळ बांधतोय ते कळेल आता. जा.
निमा संग एकीकडे आणि बाळ्या एकीकडे.
अक्का संघ एकीकडे आणि रामभाऊ एकीकडे. हा.
पाण्याला डोळ्यात पाणी ध्यानात असेल.
काय?
रडायला लागेल.
अरे खून का आसू रोएगा बाळू तुझा. आता बॉल खेळ माझा असा यॉर्कर करतो. काय?
काय करणार?
काय करेन म्हणजे?
काय करणार काय?
स्टंप उडून.
हा, मग तिकडे तिथं आहे, मी हित आहे.
मी बी हित आहे.
नादात जायचं ना कोणी.
कोणीच माझ्या नादात जायचं नाही.
काय करणार?
काय करणार? आउट करणार.
हा, तो काय करणार आहे?
तू काय करणार आहे? अरे मॅच जिंकणार आहे रामभाऊ, तू तरी काय करणार हे?
काय तसले पोरांच्या धमकी न धमकी देतो. माझ्या पोरा मुद्दाम आउट करायचा.
मला पेताड शेताडाच्या नादीच लागायचं नाही.
खेळ लागतो अंगात.
मी खेळ दाखवायला आलोय.
हा, अंगाला हात लावायचा.
हा, ए, कोणी लावलं?
हा.
मलाच नाही.
तिकडे तिकडे निघायचं.
तिकडे इकडे इकडे निघायचं इकडे.
हा, तिकडे.
मी
भाऊ, बॅटिंग करा कशाला
नादाला
सुभाषराव.
तुम्ही?
सुभाषराव, आंतरराष्ट्रीय लेवलला क्रिकेट खेळणारा रामभाऊ कुणा पोरा स्वराच्यात आणले मला.
पण ते बॅटिंगला निघाले ना गपचूप.
तिकडे इडन गार्डनला जाऊन खेळायचं, इथं नाही.
मी परदेशात जाऊन खेळतो सुभाषराव. पप्या.
बाळासाहेब.
भाऊ आणलं तुम्हाला.
कुणाला आणलं पाणी?
तुम्हाला.
कुणी मागितलं आधी?
कुणाला आणले?
भाऊला.
कुणाच्या बाजूला आहे तू?
द्या द्या, भाऊला पाणी द्या, भाऊला पाणी द्या.
बाळासाहेब, काय पद्धत झाली काही?
काय काय?
शांत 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 खेळा.
घरी जाऊन पाणी पिऊ त्याने माझ्यासाठी.
बाळू, खेळ दाखव.
रामभाऊ, चला टाका बॉलिंग.
खेळ खेळ दाखव. खेळ काय खेळ असतो ना रामभाऊकडे बघायचा.
रामभाऊ, बॉलिंग करा की.
ठीक आहे, तेच.
खेळाने खेळाने खेळ दाखवा.
हा. ऐ, असल्या किती बॉल टाकून बॅटी मोडल्या त्या मी.
ओ बाळासाहेब. सामना रद्द करायचा का?
नाही,
सामना रद्द करायचा का?
मी काय बोललो?
माझ्या डोक्याला वैताग सकाळपासून.
मी काय बोललो का कोणाला?
मी काय कोणाला म्हणलंय?
अंगावर कोणी वळून घ्यायची नाही भांडणं.
मी तुम्हाला म्हणत होतो की मॅच नको खेळायला.
तसं कसं? मॅच झाली पाहिजे, मॅच मी जिंकलो पाहिजे.
होईल का सामना?
होणार.
होईल का?
चला बाळासाहेब, चला. बंद बंद का?
हा.
अंपायर.
चला, best of luck, best of luck.
Bowling.
चला.
नीट राहा.
ए चला.
बाळा सांगा.
चला सगळ्यांनी फिल्डिंगला उभा राहा. उभा राहा सगळ्यांनी. ए राहू दे पाणी, चल. चला.
पप्या, उष्ट पाणी नको, चांगलं पाणी आण.
हो,
वाटलं तर हेर खांद, पण मला ताजं पाणी आण.
शांत घ्या रामभाऊ, शांत डोक्या प्रतिष्ठित आहे गावात तुम्ही.
शांततेने खेळ चांगला होतो याची मला जाणीव आहे, तसाच मी खेळ करतो बघा.
चला.
रामभाऊ कदाचित घराकडे निघालेले आहेत, दमून गेलेले आहेत, बहुतेक घरी जाऊन ते विश्रांती घेऊन येण्याच्या तयारीत. अरे बापरे, रामभाऊ परत फिरलेले आहेत, गोलंदाजीसाठी सज्ज आहेत आणि जगातील कदाचित हा पहिलाच गोलंदाज असेल की सीमारेषेच्या बाहेर जाऊन गोलंदाजी करणार आहे. बघूया रामभाऊचा हा रनअप. रामभाऊ गोलंदाजीसाठी सज्ज आणि रामभाऊ पळत येताना त्यांची दमछाक झालेली. उत्कृष्ट पद्धतीची गोलंदाजी. रामभाऊ धावत पळत सुटलेले आहेत. बघूया क्रीज पर्यंत पोहोचतात का नाही. आणि रामभाऊ कसं का होईना पण पळतायत. बघूया बॉल टाकतायत का नाही. आणि हा रामभाऊचा चेंडू, हा चेंडू फेकलेला आहे आणि या ठिकाणी बाळासाहेबांनी मारलेला. बाळासाहेब खाली मैदानावरती पडलेले आहेत. बघा त्यांना लागले का बघा.
जमत नाही ते सांग की.
पाणी कुत्रा तर अंपायर कुत्रावर कुत्र कुत्र करावर म्हणजे पिसाळ्यागत करतोय. तुम्ही तिथनं सांगा. टाकाय परत टाक.
पुन्हा एकदा रामभाऊ गोलंदाजीच्या मार्गावरती.
दम असला की सरळ टाकेत, दम असला तर. हा आपटतोय खाली बॉल. अजून वर टाकतो का रामभाऊ का तांभाऊ तिकडे जाऊन टाकीव ना. ए थार थार सरपंच, मी डबल काढणार आहे डबल.
आता रामभाऊ गोलंदाजीसाठी पळत येत आहेत. खूप सुंदर त्यांचे गोलंदाजी म्हणावी लागेल. कुठून ऊर्जा रामभाऊंच्या मध्ये येते आणि रामभाऊ या ठिकाणी क्रीज पर्यंत पोहोचतायत आणि रामभाऊ गोलंदाजी करतायत. आता बाळासाहेबांना या ठिकाणी बाळासाहेबांनी थांबवलेले, काहीतरी व्यत्यय आलाय, पंचांना बोलवत आहेत.
ते तिथं ते संडास बाथरूम आहे ना बांधलेल्या, त्याचा ते कलर माझ्या डोळ्यात चमकतोय. तिथं पडदा बांधला काहीतरी झपटकेने चमकतोय. तरी म्हणजे पोरं कशी आमच्या आवड झाली पटा पटा पटा. तिथं बांधा म्हणाव, चमकतोय डोळ्या माझ्या.
ए पप्प्या, ब्लॅक कपडा टाक, काळा कापड टाक, काळा कापड.
कुठनं पण आणा, मला माहित नाही. तिथं मागतोय माझ्या डोळ्या, मला हे होत आधार पडत्या डोळ्यावर.
लावले काळा कापड.
लावलं का?
हा लावला हा.
ते लय आंतरराष्ट्रीय पट्टीचा क्रिकेटपटू असल्यासारखा.
अंपायर शिवाय देतोय मला, शिवाय आईवरनं शिवाय दिली आता.
त्याचा प्रॉब्लेम होता, प्रॉब्लेम सोडवला. काळा कपडा बांधलाय रामभाऊ शांत.
अध्यक्ष सुभाषराव शिवाय देतोय मला, शिवाय मारील म्हणताय, खलास करील.
बाळू शिवाय. हो पाटील, मी अजिबात म्हणणार नाही.
अरे बाबा, खेळ हा खेळी मेळीचा असतो. हा?
खलास करायचं काय कारण आहे?
काय कारण नाही.
बाळ्या, माया राहू.
नाही रामभाऊ, अजून 1 किलोमीटर जाता का पुढे पळायला? तुमच्या बापाने क्रिकेट खेळला होता का? खानदानात कधी बॅट हातात धरली का? मी शेपेलतोय माझ्या. अरे वा.
बाउंड्रीच्या बाहेरून बॉल टाकणार आहे अवलाद.
तो जल्लोष रामभाऊचा मैदानाच्या बाहेर. रामभाऊ गोलंदाजीसाठी येत आहेत, पाहूया. आणि रामभाऊचा हा चेंडू पुन्हा एकदा बाळासाहेबांनी थांबवले. बाळासाहेब म्हणजे जगातला पहिलाच फलंदाज असेल कॉन्क्रीटच्या पिचवरती खड्डे बॅटने बुजवताना.
ए बाळ्या, एक तर माझा रनअप 1 किलोमीटरचा, मला 10 वेळा पळायला होतो काय? पाटील चाललंय काय?
ओ हंपायर, हे शिव्या देतात आहे मला, माझ्या छातीवर दाबी तुया.
अरे बाबा, शिवी दिली मी.
आता आमच्या मुक्तीचा अध्यक्ष सुभाषराव यांनी मला मारील म्हणतोय, खलास करेन.
अहो, मारीन म्हणला, मारतो नाही का तुम्हाला?
बाळ्या, ए बाळ्या, मी रनअप कमी करतो पण खेळ दमू नको बरं का.
तुम्ही चेंडू मारा.
अक्षरशः मी काही करू शकतो बरं का.
रामभाऊ, भारताचं सैनिक काय करतात माहिती का? पाकिस्तानच्या फुटीरवादी सैन्याला दमून दमून मारते ते. मी भारताचा नागरिक आहे, मी ती स्ट्रॅटर्जी वापरले. जा आमच्या बरोबर वाटलं का?
आणि मी बी भारताचा सैनिक आहे बाळ्या, मी ताणून ताणून मी बी मारतो.
मी कमी अकलीच्या लोकांच्या नादी लागत नाही. चला.
मूर्ख माणसाच्या नादी लागत.
ओ, तात्या सुभाषराव, हे कसं आहे माझ्या पुढे येतात असलं काय?
अहो, बॉल फेकू फेकू मारा तुम्ही रामभाऊ, ऐका की.
चिडायचं नाही, चिडायचं नाही पाटील, चिडायचं नाही.
हा, नाही चिडत. हा? नाही ना, अजिबात नाही. खेळा.
कोणी सांगितलं इतक्या लांब पळायला 1.5 किलोमीटर? दम नाही तुमच्या तर.
पुन्हा त्याच जोशात रामभाऊ.
फास्टर स्पिनर यॉर्कर एकत्र येतो.
कमान बा, कमान कमान. शिर्डीचा स्पीड बघा, बाहेर कसं बघा, अंगात घोड्यागत.
रामभाऊ घामाघूम झालेले, त्यांच्या चेहऱ्यावरती घाम दिसतोय. त्या जोशामध्ये रामभाऊ पाहतात, बाळासाहेब तयार आहेत.
दमा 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 दमा.
पुन्हा एकदा बाळासाहेबांनी या ठिकाणी थांबवले.
रामभाऊ, सॉरी बरं का, तुम्ही दमला पळून पळून. एक काम करा, माझ्या पोटाची नाडी सुटली तेवढी बांधा.
कोण मी? ए बाळ्या, अरे तुझ्या बुटाची नाडी बांधायची काय कारण आहे? माझी सुटली का? माझी सुटली, मी तुला बांधायला होतो. माझी सुटली तर मीच बांधतो. तू काय तुझ्या हातात गुळच आहे काय?
प्याड बांधलेलं इथं गुडघ्याला वाकाय जमाना. रस्ते तुम्हाला एकात्मता कळते का? परदेशी खेळाडू सुद्धा या दुसऱ्या खेळ संघाच्या खेळाडूचे नाडी बांधतात.
गप खेळ, गप खेळ, गप खेळ.
हे,
रामभाऊ, हे काय टाइमपास लावलाय तुम्ही दोघांनी?
काय राव अध्यक्ष बरं का, नीच माणस गावात, नीच माणसं आहेत निवड आपल्या.
टाइमपास लावलाय राव.
अहो, नाडी सुटली राव सुभाषराव, माझा काय दोष आहे राव?
मी चार वेळा बघितलं, थांबा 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 करताय, तोंडावरून तर दिसणार दमलोय कसला ती.
आता पहिल्यांदा तिथलं माझ्या ह्याच्यावर चमकत होता कलर, त्यामुळे म्हणलं काळा पडदा बांधा. काय चुकलं माझं? परत मग परत आलं ते बाउंड्रीवर, मग नको पीच कसं ते बघायला, बाउन्स होतोय का टर्न होतोय, बॉल आउट शिंग जातोय का येऊन शिंग जातोय. हो का आमच्या मात्र करून जाऊ तुमचं.
एका दिवसाची मॅच राव तुम्ही गोंधळ लावलाय सगळा.
बरे बघा.
थांबा थांबा थांबा, काय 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 काय, थांबा थांबा.
असू दे, असू दे,
तुमच्या पण ह्याची बांधायची का?
नाही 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 सुटली त्याची, नाही सुटली.
कुठल्या ह्याची नाही? असं करा, दोघांनी बूट माझ्याकडे द्या, मी बूट बाहेर घेऊन जातो. एका एका बुटावर खेळा दोघं.
नालायक माणूस आहे रामभाऊ.
ए नीच माणसं, अरे
हा, थांबा.
हे मला फालतू माणसाच्या बसेल वेळ नाही.
ए अरे फालतू माणसाला बॉलिंग टाकून टाकून दमलो मी.
वा,
बांधा सुभाषराव.
साधी सोपी रामभाऊ गोष्ट,
हा सुभाषराव एक नंबर माणूस आहे सुभाषराव.
सुभाषराव, हे राष्ट्रीय एकात्मता जगात रुजावी म्हणून मी
एवढीच गोष्ट करायची तुम्हाला.
सुभाषराव ह्यो नालायक माणूस आहे राव लय. अक्षरशः ह्याने मात्र केलं सगळे टीमचं आपल्या. जा मग.
सुभाषराव, ह्या नालायक माणसाबरोबर माझी मॅच नको मी म्हणत होतो तुम्हाला.
मी म्हणत होतो मॅच खेळा, तुम्ही म्हणला ना.
हा हा, ह्या नालायक माणसाबरोबर
काढा बाहेर असे.
चला चला
हा, परत ढकलून द्या, ढकलून द्या.
ओय, सद्गुणी रामभाऊ, खेळा की राव, पाया पडू का तुमच्या?
ढकलून द्या.
अरे इथं कुणाच्या बाजूने तीच का नाही.
अहो मी जा तुम्ही.
चला चला. बाळासाहेब, टाइमपास करू नका, खेळा की तुम्ही, खेळ दाखवा खेळ.
रामभाऊला मस्ती नाही लय लांब पळायला न पैना म्हणून म्हणलं वाच कटवले.
ए बाया, काय
काय नाही ते म्हणत होते, भीती वाटते तुमच्या बॉलिंगची.
असं ना आपली बॉलिंग
हा, अजून जोरात टाका.
अजून जोरात टाका, अजून जोरात.
कानापासून जाते ते बॉल.
चला.
जावा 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 जावा.
हॅलो भज्जी, अरे ग्राउंड मध्ये एक जण मला नडतोय, बॉल सोडून देतोय, लांबून मी रनअप घेतोय, मला दमवतोय. काय करू? कसला टाकू बॉल? स्पिन करू काय? बर बर बर, नाही मीच कॅप्टन आहे, तुला दिल्लीला आल्यावर भेटतो. Okay okay <laughs> okay. गणा स्पिन टाकतोय, किपर क्लोज. कसं काय बाळा, हा? दिसतोय का बॉल?
जमत नाही खेळायला.
काय झालं?
नाही खेळायला जमत. हंपायर इकडे, हंपायर, हंपायर इकडे या.
काय जमत नाही माझी?
नाही, हंपायर, आम्ही हंपायर संग बोलतो.
ए, हरला म्हण ना मग, जमत नाही तर.
थांबा, काय झालं?
ए, मी कॅप्टन आहे.
तो कॅप्टन, मी हंपायर संग बोलतो.
काय झालं?
बॅड लाईटचा माझा अपील आहे. आता दिसाना बॉल मला.
आता तुझ्या बापाने 2 वाजता दुपारच्या भेटला. ओ सुभाषराव,
थांबा, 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 थांबा.
दिसाना बॉल, दिसाना.
सामना रद्द.
बॉल दिसत नाही.
सामना रद्द होईल.
ए.
अपुऱ्या प्रकाशामुळे बाळासाहेबाला दिसत नाही आणि दिवाबत्तीची सोय नसल्यामुळे राम
ए.
काय झालं? झालं काय?
त्यांना बॉल दिसत नाही.
बॉल दिसाना, बॅड लाईटचा अपील आहे माझं.
तुमच्या कोणी केलं तर 2 वाजता बॅड लाईट आता.
दुपारच्या 2 वाजले आता शिक.
जमतं का खेळाय का नाही तर ते कोणाला तरी दुसऱ्याला
हा.
आमची शेवटची जोडी म्हणजे आमचा मात्र करता का तुम्ही?
हा, मग बॅड लाईट कुठे राव? कसलं ऊन लागतंय?
सुभाषराव,
शेवट बॅट्समनला अधिकार असतात ना ऑब्जेक्शन.
नाही, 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 सामना रद्द.
ए, ए, सामना रद्द म्हणजे काय? भांडण पेटवतं का?
उज्जैन कॅप्टन.
मापात बोल, नाही तर जीभ हसडी.
हा.
हाय तो सुभाषराव, मला जरा काही करू शकतो.
अरे कुठला खेळाडू हंपायरवरची भाषण म्हणतोय? अरे बंद सामना. अ, सामना बंद.
मी मार्ग काढतो.
सॉरी, सॉरी.
अंपायरची भाषण मला एक वेळ मारलेला परवडला असता.
मी मार्ग काढतो. बाळासाहेब, रामभाऊ, बाळासाहेब.
अंपायर हसडी.
ए, थांब
थांबा, मी ऐका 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 रामभाऊ, ते तुमच्या बॉलिंगला भेले, हळू टाका की राव, ते मार्ग काढतंय.
असं ना?
मॅच बंद करायचं, हळू टाका. एवढ्या कशाला लांब पळता 2 किलोमीटर?
तुमच्या बॉलिंगची बाळासाहेबाला हापकी बसली, त्याच्यामुळे ती नाटक करते.
लागला बिगला म्हणजे जाईल ना कोणाची.
I am sorry Ujjain, I am sorry. मी तुझी जीभ नाही हसणार, मी जीभ उठते.
अंपायर.
अंपायर आहे मी, रामभाऊ.
सॉरी, चला चला.
ऐका ना, मला पळायला लावू नका.
सुभाषराव, सुभाषराव, बॉलर एखाद्या खेळाडूच्या आमच्या बॅट्समॅनच्या अंगावर आल्यावर मी फोडीन बरं का.
मी दमलो पळून पळून. नाही नाही, अंगावर बॅट तुमच्या हातात आहे, चला सरपंच.
बॉलिंग फोडून काढीन मी. चला.
चला सरपंच, तुम्ही तिकडं.
चला चला चला.
माझं
ओ, आमच्या गाड्यांना बोलायचं नाही.
सरपंच.
फासळून ठेवीन नाही तर काय?
एक दिवस
बॉल कसं बी टाक.
ओ अध्यक्ष, तुम्ही सुद्धा त्यांच्याच बाजूने फितूर झाला अध्यक्ष.
खेळा तुम्ही, बॅट आहे ना हातात. बाळासाहेब, तुमच्या हातात बॅट आहे की राव?
मारतो मी आता बाळा.
तुम्ही कॉन्फिडन्स हरवून देऊ नका.
माणूस अंगाव कसा येतोय माझ्यासारखा मग.
मी आहे की.
चला तुम्ही.
सुभाषराव काय म्हणता होते?
काय म्हणतोय माझी खाऊन टाकेन.
तुझ्या आईला बाळ्या, अरे काय मारायचा विचार आहे? अरे खरेपणाने खेळा.
भाव, मला वाटते तुमचा खून करायचा प्रयत्न दिसतोय बाळू काकाचा.
आणि हा बाळासाहेबांनी मारलेला चेंडू उत्कृष्ट पद्धतीचा. रामभाऊला धक्का लागलेला आहे. चुकून धक्का लागला की जाणून बुजून धक्का मारलाय? बाळासाहेब पुढे, रामभाऊ मागे. हा क्रिकेटचा सामना आहे का धावण्याची स्पर्धा आहे? बाळासाहेबांना मारलं जातंय आणि दुसरी धाव सुद्धा बाळासाहेब.
ए, सुभाषराव, खेळ बंद. काय टाकला ढकली?
चुकून लागला, मला काय दिसलं काय?
अहो, चुकून लागलाय, चला.
चुकून लागला.
हा, जाणून बुजून नाही केलं.
नक्की चुकून ना?
चुकून लागला.
मला वाटलं हरायला लागले म्हणून टाका द्यायला.
नाही, नाही, चुकून झालं ते. हा, या.
Bowling bowling.
सगळे खेळाडू म्हणतात बाळासाहेब हाना. बाळासाहेबांची तारांबळ. बाळासाहेबांना खेळता येत नाही, बाळासाहेबांना चेंडू समजत नाही. पाहूया शेवटचा चेंडू बाळासाहेब काय करतायत. आणि हा चेंडू राईट आर्म ओव्हर the विकेटला. आणि हा उंचावरून मारलेला हा चेंडू सरळ जातोय मिड विकेटच्या दिशेने 6 धावांच्यासाठी आणि हा षटकार.